मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. आपण समोर बघतो की मध्य भारताच्या दिशेने एक डब्ल्यू डी सरकण्याची शक्यता या उपग्रही छायाचित्रामध्ये दाखवण्यात आली आहे. त्या संदर्भात आपण सखोल अंदाज पाहणार आहोत. आपण समोर बघतो राजस्थान मध्य प्रदेशच्या दिशेने एक पावसाचं क्षेत्र सरकण्याची शक्यता आज दाखवण्यात आली आहे. आज तीस तारखेला एक हलका डब्ल्यू डी उत्तर भारतात दाखवण्यात येतोय. मध्य भारतावर मात्र जी एफ एस मॉडेलने कुठल्याही प्रकारचं वातावरण दाखवलेलं नाही. एकतीस तारखेला एक प्रभावी डब्ल्यू डी उत्तर भारतात असेल. पूर्व भारतात त्याचा प्रभाव दोन तारखेला वाढेल. पुन्हा तीन तारखेला एक प्रभावी डब्ल्यू डी उत्तर भारतात सरकणार आहे, त्याचाही उत्तर भारतात प्रभाव पडणार आहे. पण पाच तारखेपर्यंत दोन डब्ल्यू डी उत्तर भारतात येऊन प्रभाव टाकतील असा अंदाज आहे. त्यानंतर मात्र सहा, सात, आठ तारखेला डब्ल्यू डींचा प्रभाव कमजोर होण्याची शक्यता आहे. आपण स्कायमेट वेदर हवामान प्रणालीनुसार देखील जर अंदाज बघितला तर उत्तर भारतात डब्ल्यू डींचा प्रभाव निर्माण होण्याचा अंदाज कायम आहे. आपण बघतो एकतीस, एक किंवा दोन तारखेला डब्ल्यू डींचा प्रभाव उत्तर आणि पूर्व भारतात वाढणार आहे. आपण बघतो तीन तारखेला एक प्रभावी डब्ल्यू डी उत्तर भारताच्या दिशेने सरकणार आहे. मात्र सहा तारखेपासून डब्ल्यू डींचा प्रभाव पुन्हा कमी होण्याची शक्यता स्कायमेटने देखील वर्तवली आहे. क्षेत्रामुळे विदर्भात पाऊस होण्याचा अंदाज या ठिकाणी तयार होतोय. त्यामुळे अकरा, बारा, तेरा तारखेला थोडं आपल्याला पूर्व विदर्भामध्ये पावसाचा अंदाज पहिल्यांदा येतोय. E C M W F मॉडेलनुसार सुद्धा आपण पाहू शकतो की उत्तर भारतात डब्ल्यू डींचा अंदाज आता कायम आहे. साधारण चार पाच दिवस हे वातावरण राहण्याची शक्यता आहे. एकतीस तारखेला आपण बघतो उत्तर भारतात डब्ल्यू डी असणार आहे. एक तारखेला जोरदार प्रभाव त्याचा उत्तर भारतात राहील. दोन तारखेला त्याचा प्रभाव पूर्व भारताकडे सरकेल. आपण बघतो मध्य भारताच्या दिशेने तीन तारखेला एक डब्ल्यू डी सरकण्याची शक्यता या ठिकाणी दाखवण्यात येते आहे. चार तारखेला आपण बघतो राजस्थान, उत्तर प्रदेश, राज पंजाब, हरियाणा, दिल्ली, उत्तराखंड, जम्मू काश्मीर, लेह लडाख या सर्व राज्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता दाखवण्यात आली आहे. पाच तारखेला हे वातावरण पूर्व भारताकडे सरकेल, म्हणजे सहा, सात, आठ तारखेला पावसाचं वातावरण दाखवण्यात आलेलं नाही. अकरा तारखेला एक पावसाचं क्षेत्र स्थानिक स्वरूपात ओरिसा, आंध्र प्रदेश, छत्तीसगड आणि पूर्व विदर्भात निर्माण होण्याची शक्यता आहे. तेरा तारखेला महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. चौदा तारखेलाही महाराष्ट्रामध्ये खास करून पावसाळी वातावरण राहील. पूर्ण देशात या काळात पाऊस असणार नाही, परंतु महाराष्ट्रात मात्र पावसाचं वातावरण तयार होण्याची शक्यता पहिल्यांदा निर्माण होते आहे. सर्वच मॉडेल उत्तर भारतात डब्ल्यू डीचा अंदाज साधारण पाच तारखेपर्यंत देत आहेत. सहा तारखेपासून मात्र डब्ल्यू डीचा प्रभाव कमी होणार आहे. या मॉडेलने देखील विदर्भाच्या दिशेने बारा तारखेपासून ढगाळ वातावरण पावसाचा अंदाज दिला आहे. आपण बघतो हे वातावरण महाराष्ट्राच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात अवकाळी पावसाचा अंदाज साधारण बारा ते चौदाच्या दरम्यान दिला जातोय. दोन्ही समुद्रांमध्ये उच्च दाबाची स्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये एक हजार बारा हेक्टापास्कलपर्यंतचं वातावरण तयार होणार आहे. मात्र सध्या तरी महाराष्ट्रात कुठल्याही प्रकारे पावसाळी वातावरण लगेचच तयार होणार नाही. म्हणजे पुढील दहा दिवस तरी महाराष्ट्रात पावसाळी वातावरणाचा अंदाज नाही. मात्र उत्तर भारतात एकतीस तारखेपासून पाच तारखेपर्यंत प्रभावी अशा प्रकारचे दोन डब्ल्यू डी येणार आहेत. आपण स्पष्टपणे बघतो की डब्ल्यू डी सोडून फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होईल असं सध्या तरी वाटत नाही. परंतु एक हजार चौदा हेक्टापास्कलपर्यंतचा कमी दाब तयार होत असल्यामुळे विदर्भात बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते. आपण एक तारखेलाही बघतो की येणाऱ्या डब्ल्यू डींचा परिणाम थोडा महाराष्ट्रावर होईल का, तर सध्या तरी डब्ल्यू डींच्या प्रभावामुळे महाराष्ट्रात पाऊस पडण्याचं कुठलंही लक्षण नाही.